सण याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. पेन्तेकॉस्टचा जो सण जो आहे हा सण यहुदी लोक पण पाळतात आणि ख्रिस्ती लोक देखील पाळतात. पुष्कळ पुष्कळ चर्चेसमध्ये, मिनिस्ट्रीजमध्ये पेन्तेकॉस्त दिवस हा साजरा केला जातो. आता यहुदी लोक जे आहेत ते वल्हांडण सणानंतर पन्नास दिवसांनी हा सण पाळतात आणि ख्रिस्ती लोक जे आहेत ते येशू ख्रिस्ताचं जे पुनरुत्थान आहे त्याच्यानंतर पन्नास दिवस त्यानंतर ते हा सण पाळतात. आता दोघांचा उद्देश वेगळा आहे. यहुदी लोक का पाळतात पेन्तेकॉस्ट? कारण पहिला पेंटिकॉस्टमध्ये काय झालं होतं? नियमशास्त्र देण्यात आलं होतं, तर त्यासाठी ते पेन्तेकॉस्ट पाळतात. आणि नवीन करारामध्ये पेंटिकॉस्टच्या दिवशी काय झालं? पवित्र आत्मा दिला गेला आणि त्यासाठी आपण ख्रिस्ती लोक आपण हा सण पाळतो. प्रियानो, हेच मला देवाच्या कृपेने तुम्हाला सांगायचं आहे की ह्या सणांच्या दिवशी काहीतरी घटना होतात. देवाची जी योजना असती ती योजना ह्या दिवशी इम्प्लिमेंट होतात. आता पेंटिकॉस्टचा जो हिब्रू शब्द आहे तो आहे शेविओट. आता यहुदी लोक जे आहेत ते पेन्तेकॉस्ट नाही म्हणत, ते म्हणतात शेविओट. आता पेन्तेकॉस्ट हा ग्रीक शब्द आहे, तो आलेला आहे पेंटिकॉस्टिपमधून. आणि पेंटिकॉस्टिप म्हणजे काय? पन्नास. आता पन्नास का? कारण वलंडन सणानंतरचे पन्नास दिवस त्यानंतर हा सण येतो. म्हणजे आता पेन्तेकॉस्ट म्हणजे पन्नास. आणि या सणाला आठवड्याचा सण पण म्हटला जातो, कारण का कारण सात शबात नंतर हा सण येतो. आपण जाऊया योहान एक सतरामध्ये. तर काय म्हटलंय? कारण नियमशास्त्र मोशेच्या द्वारे देण्यात आले होते, कृपा व सत्य हे येशू ख्रिस्ताच्या द्वारे आले.
तर प्रियांनो, नियमशास्त्र जे होतं ते मोशेद्वारे देण्यात आलेले होते. आणि तुम्हाला माहिती ते कधी देण्यात आले? ते पेंटेकॉस्टच्या दिवशी देण्यात आले होते. आणि आता आपण बघूया की जेव्हा नियमशास्त्र देण्यात आलं यहुदी लोकांना, किंवा जेव्हा आपण नियमशास्त्राखाली असतो तेव्हा तेव्हा काय होतं, काय घटना झाल्या होत्या पहिल्या पेंटेकॉस्टमध्ये आणि काय घटना झाल्या होत्या नवीन कराराच्या पेंटेकॉस्टमध्ये, ते आपण बघूया. प्रियांनो, जसं आपण बघितलं की पहिल्या वलांडाच्या सणा दिवशी हे जे यहुदी लोक जे होते त्यांची मुक्तता झाली मिसर देशातून. त्याने रात्री वलांडन सण साजरा केला. त्याने कोकराचं रक्त त्यांनी त्याने दरवाजावर लावलं आणि आतमध्ये घरी बसून त्यांनी कोक कोकराचं जे मांस आहे ते त्यांनी खाल्लं बेखमीर भाकरी बरोबर. आणि सकाळी काय झालं? सकाळी चमत्कार झाला आणि ते सर्वजण जे आहेत ते मिसर देशापासून त्यांची मुक्तता झाली. आपण वाचूया, आपण जाऊया निर्गम बारा. तेव्हा इस्रायल लोक मिसरमधून निघून रामसेस येथून प्रवास करीत सुकोत येथे गेले. मुळे बाळे सोडून ते सर्वजण मिळून सुमारे सहा लाख होते. आता फक्त इथं पुरुषांची संख्या दिलेली आहे सहा लाख, पण जर स्त्रियांची आणि जे मुळे मुले बाळे जर त्यांची आपण संख्या ॲड केली तर ही संख्या एक आणि दोन दशलक्षच्या दशलक्षच्या मध्ये येते. तर एवढे लोक सर्वजण जे आहेत ते मिसर देशातून निघाले. चारशे तीस वर्ष ते या देशामध्ये होते. आपण वाचूया स्तोत्रसंहिता एकशे पाच. त्याने लोकांना सोन्या रुपयासहित बाहेर नेले, त्यांच्या लोकांच्या वंशात कोणी दुर्बळ नव्हता. तर प्रियानो, काय झालं जेव्हा त्यांनी वलांडणाचा सण साजरा केला? आता वलांडणाचा सण जो ते काय दर्शवतं? ते दर्शवतं प्रभू भोजन, कारण त्यामध्ये रक्त होतं आणि त्यामध्ये मांस होतं. रक्त येशू ख्रिस्ताचं रक्ताचं प्रतीक होतं आणि मांस येशू ख्रिस्ताचं शरीराचं प्रतीक होतं. आणि जेव्हा त्यांनी हे घेतलं तर काय झालं? इथं पवित्र शास्त्रामध्ये लिहिलंय की त्यांच्यामध्ये कोणीही दुर्बल नव्हता. आता आपण बघितलं एक दशलक्षपेक्षा जास्त जण होते, त्यामध्ये त्यामध्ये खूप खूप जण म्हातारे असतील, आजारी असतील, हे सर्वजण गुलाम म्हणून तिथे राहत होते. म्हणजे त्यांना खूप कष्ट करावं लागत असे.
चांगलं जेवण नसेल, खूप आजारी असतील, पण तरी देखील जेव्हा त्यांनी वल्हांडण सण साजरा केला सकाळी, त्यामध्ये कोणीही दुर्बळ नव्हता. आणि दुसरी गोष्ट काय झाली, जेव्हा ते मिसर देशातून बाहेर पडले तर ते सोन्या रुपयासहित बाहेर पडले. हालेलुया. आता प्रियानो एक लक्षात ठेवा, जेव्हा हे सर्वजण एक दशलक्षपेक्षा जास्त लोक, वन वन मिलियनपेक्षा जास्त लोक जेव्हा मिसर मिसर देशातून जेव्हा ते निघाले, तर मिसर देशातून सिनाय पर्वतपर्यंत कोणीही मेलं नाही. आता आपण टेन कमांडमेंट्स तुम्ही मूवी बघितला असेल, त्यामध्ये दाखवलं जातं की लोक मेलेले आहेत, दाखवलं जातं की लोक काय लोक आजारी होती त्यांना कडेवर घेऊन नेण्याची पाळी आली. हे चुकीचं आहे, कारण आताच आपण पाहिलं पवित्र शास्त्रामध्ये त्यामध्ये कोणी दुर्बल नव्हतं, कोणीही मेलं नाही मिसर देशापासून ते सिनाय पर्वतापर्यंत. आणि वाटेत ते काय चांगले वागले नव्हते, ते कुडकुडत होते, मोशे विरुद्ध कुडकुडत होते, देवाविरुद्ध कुडकुडत होते, पण तरी देखील कोणीही मेलं नाही. का मेलं नाही? कारण ते देवाच्या कृपेखाली होते. कारण ते नियमशास्त्राच्या अधीन नव्हते, ते देवाच्या कृपेच्या अधीन होते. कारण देवाने अब्राहमाशी जो जो करार केला होता, जी वाचा बांधलेली होती, ती कृपेची वाचा होती. मग अब्राहमानंतर जेवढे यहुदी जे आहेत ते त्या वाचाच्या खाली आले, ते कृपेच्या खाली होते, म्हणून कोणीही मेलं नाही. ते कुडकुडले, ते रागवले, पण देव त्यांना क्षमा करत गेला. आपण वाचूया निर्गम एकोणीस एक. सरमधून प्रवासात निघ निघाल्यानंतर तिसऱ्या महिन्यात इस्रायल लोक सिनाईच्या रानात पोचले. आता इथं काय म्हटलेलं आहे, तिसऱ्या महिन्यात. तिसरा महिना कुठला असतो? सिवान. आणि त्याच्या सहाव्या दिवशी शावोट असतो, म्हणजे पेंटिकॉस्ट. आता जसं मी तुम्हाला सांगितले की पहिल्या पेंटिकॉस्टमध्ये नियमशास्त्र देण्यात आले. आता देवाची इच्छा नव्हती नियमशास्त्र त्यांना द्यायची, ज्याला आपण म्हणतो तोरा. पण यहुदी लोक काय म्हटले ते आपण वाचूया. मग त्याने कराराचा ग्रंथ घेऊन लोकांना वाचून दाखवला. ते ऐकून ते म्हणाले, जे काही परमेश्वराने सांगितले आहेत ते सर्व आम्ही करू आणि त्यांच्या आज्ञेत राहू.
काय म्हटले इथे यहुदी लोकांनी? त्यांनी ते नीट समजून पण घेतलं नाही. त्याच्या अगोदरच ते म्हटले, आम्ही आम्ही ते सर्व आम्ही करू, जे का आज्ञा आहेत ना त्या आज्ञा आम्ही सर्व पाळू, असे ते म्हणाले. आणि म्हणून नियमशास्त्र देवाने मनुष्याला दिलं. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे हे जे होते हे अनुग्रह कृपेच्या अधीन होते, कृपेच्या वाचेमध्ये होते. पण ते का म्हटले, तुम्ही जे सांगा आम्ही ते करू. त्याने असं नाही म्हटलं, प-, प-, परमेश्वर आतापर्यंत तू, तू तुमच्या कृपेने आम्ही आलेलो आहोत इथपर्यंत आणि तुमच्या कृपेनेच आम्हाला पुढे जाऊ दे, असे ते नाही म्हटले. ते म्हटले, आम्ही तू जे सांगतील ना आम्ही सर्व करू, आम्ही तुझ्या आज्ञेत राहू. आणि काय झालं, जेव्हा नियमशास्त्र दिलं गेलं पहिला पेंटेकॉस्ट दिवशी, काही क्षणातच, काही तासामध्येच त्यांनी दुसरी आज्ञा मोडली. दुसरी आज्ञा कुठली होती? कुठलीही मूर्ती तुम्ही बनवू नका. तर त्यांनी काय केलं, मूर्ती बनवली. जेव्हा ते मिसर देशातून निघाले, सिनाईच्या पर्वतापर्यंत, सिनाईच्या रानापर्यंत, तेव्हा कोणीही मूर्ती बनवली नाही. पण जेव्हा ते नियमशास्त्राच्या अधीन आले, काय झालं, लगेचच त्यांनी आज्ञा मोडली. रोमकरास अध्याय सहा मध्ये काय लिहिलंय, पाप तुमच्यावर राज्य करणार नाही, कारण तुम्ही नियमशास्त्राचे शास्त्राधीन नाही तर देवाच्या कृपेच्या अधीन आहात. प्रियानो, इथे काय सांगितलंय, जेव्हा आपण देवाच्या कृपेच्या अधीन असतो पाप तुमच्या राज्य करणार नाहीये. पण जी-, जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन असतो पाप आपल्यावर राज्य करतं. आणि जेव्हा पाप आपल्यावर राज्य करतं आपलं जीवन बर्बाद होतं, आपला परिवार बर्बाद होतो, आपलं शरीर बर्बाद होतं, आपला बिझनेस बर्बाद होतं, आपलं काम बर्बाद होतं, सर्व काही निघून जाते जेव्हा पाप आपल्यावर राज्य करतं, जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन असतो. प्रियानो, आज आपल्याला निर्णय करण्याच करायचा आहे की आपण नियमशास्त्राच्या अधीन आहोत का देवाच्या कृपेच्या अधीन आहोत. पुष्कळ चर्चेस हे नियमशास्त्राच्या अधीन आहेत. नियमशास्त्र शिकवलं जातं, सांगितलं जातं की तुम्हाला सर्व आज्ञा पाळायच्या आहेत. जर तुम्ही सर्व आज्ञा पाळला तरच तुम्हाला स्वर्गात प्रवेश मिळेल, तरच तरच तुम्हाला हिलिंग प्राप्त होईल, तरच तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील. पुष्कळ जण नियमशास्त्राचा प्रचार करतात, पण त्यांना माहीत नाही जेव्हा ते नियमशास्त्राचा प्रचार करतील तर पाप राज्य करेल.
पण काय जण म्हणतात आम्ही तर नियमशास्त्राचा प्रचार नाही करत. पण जर तुम्ही तुमच्या चर्चेसमध्ये, तुमच्या मिनिस्ट्रीमध्ये जर तुम्ही स्वतःचे नियम आणले, स्वतःच्या परंपरा, स्वतःच्या रूढी आल्या आणल्या, तर हे पण एक नियमशास्त्रासारखंच होतं. पुष्कळ चर्चेसमध्ये तुम्ही जर विचारलं की तारण कसं प्राप्त होईल, त्यांच्याकडे मोठी लिस्ट असते. तुम्हाला हे करावं लागेल, तुम्हाला ते करावं लागेल, सर्व पाप तुम्हाला लिहून आणावं लागतील, तुम्हाला बॅप्तिस्मा घ्यावं लागेल, तुम्हाला ते करावं लागेल, तुम्हाला हे करावं लागेल. काय जण म्हणतात आम्ही तर कृपेच्या अधीन आहोत, आम्ही आमचं उद्धार झालेला आहे कृपेद्वारा, पण जे उद्धार आम्हाला मिळाला आहे ते टिकवण्यासाठी नियमशास्त्राच्या आज्ञा पाळणं खूप आवश्यक आहे. प्रियानो, ही चुकीची शिकवण आहे. कारण इथं म्हटलंय पाप तुमच्यावर राज्य करणार नाही, कारण तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन नाही तर देवाच्या कृपेच्या अधीन आहात. यहुदी लोक कृपेच्या अधीन होते, पण ते देवाला म्हणतात आम्हाला नियमशास्त्र पाहिजे, तू सांग, आम्हाला आज्ञा दे, आम्ही सर्व पाळू. खूप ख्रिस्ती लोक असंच म्हणतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, येशू ख्रिस्त तुझ्यासाठी आम्ही बलिदान करू, आम्ही आम्ही आमचं जीवन सगळं हे करू, ते करू, ते करू, आणि काय दिवसाने बघतो ते गायब होतात. प्रियानो, देवाच्या कृपेद्वाराच आपण पुढे जाऊ शकतो. जर नियमशास्त्राच्या अधीन आहात तर तुम्ही पुढे जाणार नाहीत. आता यहुदी लोक जेव्हा नियमशास्त्राच्या अधीन आले तर काय झालं, काही काही तासांमध्ये त्यांनी दुसरी ज्या दहा आज्ञा होत्या त्यामध्ये दुसरी आज्ञा त्यांनी मोडून टाकली. त्याने मूर्त्या बनव मूर्ती बनवली आणि त्याच्या भोवती ते नाचू लागले. ते कधी झालं नाही जेव्हा ते कृपेच्या अधीन होते. जेव्हा जेव्हा मिसर देशातून ते सिना पर्वतापर्यंत मध्ये काय असं झालं नाही, पण आत्ता झालं, कारण ते नियमशास्त्राच्या अधीन आले. आणि पुढे पण बघूया काय काय होतं जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन होतो. निर्गम बत्तीस अठ्ठावीस मध्ये काय लिहिलेलं आहे, त्या दिवशी तीन हजार लोक मरण पावले. त्या दिवशी म्हणजे कधी, जेव्हा त्यांनी त्यांनी जो आहे त्यांनी दुसरी आज्ञा मोडली, त्यांनी ही मूर्ती बनवली तेव्हा. म्हणजे पहिला पेंटिकॉस्टच्या दिवशी नियमशास्त्र देण्यात आले, ही देवाची इच्छा नव्हती, पण जेव्हा ते नियमशास्त्राच्या अधीन आले तीन हजार लोक मरण पावले. मिस्र देशापासून ते सिनाय सिनाय रानापर्यंत पर्वतापर्यंत कोणीही मरण पावलं नाही. पण जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन येतो तर काय होतं ते तुम्ही बघा. तीन हजार लोक मेली. आता आपण जाऊया प्रेषितांचे कृत्य दोन. आता हा जो पेंटेकॉस्टचा दिवस होता हा नवीन करारामध्ये होता, तेव्हा काय झालं ते आपण बघूया. नंतर पेंटेकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आल्यावर ते सर्व एकत्र जमले होते. तेव्हा अकस्मात मोठ्या वाऱ्यांचा सुसाटासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले आणि वेगवेगळा होत असलेला अग्नीच्या जी जिभासारख्या जिभा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्माने परिपूर्ण झाले आणि आत्माने जशी तशी त्यांना वाचा दिली तशी तशी ते निरनिराळ्या भाषेतून बोलू लागले. एक्केचाळीस. जेव्हा तेव्हा ज्यांनी त्यांच्या संदेशाचा स्वीकार केला त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्या दिवशी त्यांच्यात सुमारे तीन हजार माणसांची भर पडली. प्रियानो, जेव्हा ते नियमशास्त्राच्या अधीन आले काय झालं? तीन हजार लोक मरण पावले. पण जेव्हा ते कृपेच्या अधीन आले काय झालं? तीन हजार माणसांची भर पडली, म्हणजे तीन हजार माणसं वाचली. तर आता तुम्हाला समजलं असेल जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन होतो तर काय होतं आणि जेव्हा आपण कृपेच्या अधीन होतो तर काय होतं. या सर्व गोष्टी ज्या आहेत पेंटेकॉस्ट या दिवशी झाल्या. आपण पुढे वाचूया दुसरे करिंथकरांस अध्याय तीन सात. आता जर सेवेमुळं मरण येते जी दगडावर अक्षराने कोरली होती आणि जर ती सेवा गौरवाने आली यासाठी की इस्रायल लोकांना मोशेच्या चेहऱ्यांचे तेजोवलय पाहता येऊ नये, जरी ते तेज कमी होत चाललेले होते. इथं काय म्हटलेलं आहे? आता जर सेवेमुळे मरण येते, कुठल्या सेवेने मरण येते? इथे लिहिलंय जी दगडांवर अक्षरांनी कोरले होती. आता काय कोरलं होतं दगडांनी? दगडावर दहा आज्ञा. प्रियानो, पुष्कळ पास्टर्स ख्रिस्ती लोक जे आहेत ते नियमशास्त्राच्या नियमशास्त्र ते प्रचार करतात, पण इथं इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलेलं ही जी सेवा जी आहे या सेवेमुळं मरण येतं. जर तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन आहात, जर तुमची मनात भावना आहे की सर्व आज्ञाचं पालन केल्यावर, आज्ञेचं पालन केल्यावर मला सर्व गोष्टी परमेश्वराकडून मिळतील, माझा उद्धार होईल, मला हिलिंग प्राप्त होईल, मला सर्व गोष्टी मिळतील, तर जर असा तुम्ही विचार करत असाल तर हा चुकीचा विचार आहे, कारण ह्या सेवेमुळं मरण येते. तर आत्म आत्म्याची सेवा त्यापेक्षा गौरवी होणार नाही काय? कारण जर सेवा जी माणसाचा निषेध करत करते ती गौरवी असेल तर तिच्यापेक्षा कितीतरी गौरवी ती सेवा असेल जी नीतिमत्व आणते. तर प्रियानो, जेव्हा आपण नियमशास्त्राच्या अधीन असतो, जेव्हा आपण नियमशास्त्राचा प्रचार करतो, जेव्हा आपण अशा मंडळीमध्ये असतो जिथं जिथं नियमशास्त्राला महत्त्व दिलं जातं, तर इथं काय म्हटलेलं आहे, त्या सेवेमधून मरण येतं. गलतीकरांस पत्र अध्याय एक नऊ. आणि तुम्हाला सांगितले त्याहून निराळी सुवार्ता आम्ही किंवा स्वर्गातील दूतांनी जर तुम्हाला सांगितली तर देवाचा शाप त्याच्यावर येवो. आम्ही अगोदर सांगितल्याप्रमाणे आता पुन्हा सांगतो, तुम्ही जी स्वीकारलेली आहे तिच्याहून वेगळी सुवार्ता जर कोणी तुम्हाला सांगत असेल तर देव त्याला शाप देव. प्रियानो, जी सुवार्ता पवित्र शास्त्रामध्ये सांगितली आहे याच्या व्यतिरिक्त जर आपण दुसरी सुवार्ता सांगितली, प्रियानो, पुष्कळ चर्चेसमध्ये सुवार्ता सांगितली जाते, पुष्कळ उपदेशक आहेत, पण का ते सुवार्ता जे आहे ते पवित्र शास्त्राच्या अनुस अनुसार सांगतायत? का ते सांगताय की तुम्ही नियम तुम्ही देवाच्या कृपेच्या अधीन असणे आवश्यक आहेत? का ते सांगताय तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन असणे आवश्यक आहे? कारण जर आपण पवित्र शास्त्रानुसार सुवार्ता सांगितलेली आहेत जी जी कृपेच्या अधीन आहे, तर इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलं आहे की अशी जर सुवार्ता सांग सांगतो आपण तर आपण शापित होऊन जातो. आता इथं इथं म्हटलं दोन वेळा आपण शापित होऊन जातो, म्हणजे ड डबल शापित आपण होऊन जातो. किती भयानक गोष्ट आहे. आता ते सुवार्ता काय आहे, कुठली सुवार्ता आपण सांगितली पाहिजे ते आपण बघूया. पहिलं करिंथकरांस अध्याय चार. आता बंधूंनो, मला तुम्हाला आठवण करून द्यावीशी वाटते की ज्या सुवार्तेविषयी मी तुम्हाला उपदेश केला आणि जी तुम्ही सुद्धा स्वीकारली व जिच्यात तुम्ही बळकट आहात आणि जिच्यामुळे तुमचे तारण झालेले आहेत, ज्या वचनाने मी तुम्हाला तुम तुम्हाला सुवार्ता सांगितली ते तुम्ही दृढ धरता, तर तुम्ही विश्वास धरल्याशिवाय काय उपयोग नाही, नाहीतर तुमची स्वीकृती व्यर्थ आहे.
कारण मला सुद्धा पहिल्यांदा जे मिळालं ते मी तुमच्या स्वाधीन केले की ख्रिस्त आमच्या पापांसाठी मरण पावला आणि जे वचनात लिहिले आहेत व त्याला पुरण्यात आले व तिसऱ्या दिवशी त्याला उठव उठवण्यात आले. प्रियानो, ही सुवार्ता आहे पवित्र शास्त्राच्या अनुसार की येशू ख्रिस्त आपल्या पापांसाठी मरण पावला, त्याला पुरलं गेलं आणि तिसऱ्या दिवशी तो उठला. ही सुवार्ता आहे. आणि इथं म्हटलं की या सुवार्तेद्वारे तुमचे तारण होते, कारण ह्या सु-, सुवार्तेद्वारे आपण देवाने जे कार्य केलेलं आहे त्यावर आपण विश्वास ठेवतो. पण जेव्हा आपण असा विश्वास ठेवतो की आपल्या चांगल्या कार्यामुळं मला स्वर्गात प्रवेश मिळेल, माझ्या चांगल्या कार्यामुळं मला हिलिंग प्राप्त होईल, मला माझ्या चांगल्या कार्य, का-, कार्यामुळं मला देवाचे सर्व आशीर्वाद प्राप्त होईल, तर ही चुकीची गोष्ट आहे. म्हणजे आपण नियमशास्त्राच्या अधीन होऊन जातो आणि जेव्हा नियमशास्त्राच्या अधीन होऊन जातो तेव्हा जीवनात मरण येतं. तर पहिल्या पेंटेकॉस्टच्या दिवशी काय झालं होतं? नियमशास्त्र देण्यात आले. पण जेव्हा यहुदी लोक नियमशास्त्राच्या अधीन झाले, तीन हजार लोक त्या दिवशी मरण पावले. आणि दुसऱ्या पेंटेकॉस्टमध्ये जो न-, नवीन करारामध्ये पवित्र आत्मा देण्यात आला आणि त्यामुळं काय झालं, तीन हजार लोक वाचले. अद्भुत.